ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात अंबरनाथमध्ये MIDC प्रशासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या विरोधात निदर्शने आणि स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अंबरनाथमधील नागरिकांना वायू प्रदूषणाचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे सततच्या वायू प्रदूषणाला कंटाळलेल्या अंबरनाथकरांनी या स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेऊन प्रशासनाविरोधात आपला रोष व्यक्त केलाय. अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात पूर्वेच्या निसर्ग ग्रीन गृहसंकुलासमोर रविवारी निदर्शने आणि स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेत मोठ्या संख्येने शहरातील नागरिक उपस्थित होते. Nisarga green, Navrenagar, Morivlipada, Tadwadi, Ambedkar Nagar, Shivshakti Nagar, green city, Rahul park, Rahul estate, Morivli गाव या परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षांपासून कंपन्यांमधून निघणाऱ्या रासायनिक वायूचा त्रास होतोय. मोरिवली MIDCतील रासायनिक कंपन्यांद्वारे हवेत सोडला जाणारा वायू नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक ठरत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. अशुद्ध हवेमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याचं यावेळी त्रस्त नागरिकांनी सांगितलंय. मागील काही दिवसांपूर्वी मोरिवली MIDCतील एका रासायनिक कंपनीत वायुगळती झाली होती. त्यामुळे अनेक नागरिकांना डोळे चुरचुरणे, उलट्या, श्वास घेण्याचा त्रास तसेच संपूर्ण शहरात धूर पसरल्यानं दृश्यमानता निर्माण झाली होती. त्यामुळे सततच्या वायू प्रदूषणाच्या समस्याला वाचा फोडण्यासाठी अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात निदर्शने आणि स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली आहे.
आम्ही सगळे पदाधिकारी कार्यकर्ते झटत असतो की हो, यांना निवडून द्या, हे तुमचं काम करतील. परंतु मागची 15 वर्ष मी मागेच एकदा बोललो होतो की आमच्या कुंभकर्णाला जाग येत नाही, तो झोपलेला आहे आणि स्वतः तिथे राहून सुद्धा त्याला हे कळत नाही की खरंच आमच्या या सोसायटीमध्ये एवढा त्रास आहे, त्याचा आपण कुठेतरी प्रतिनिधित्व केलं पाहिजे, तिथे त्याचा आवाज उठवला पाहिजे. आपण शासनामध्ये आहोत. आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सर्व नागरिकांचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना कुठलंही काम सांगितल्यावर ते करतायत असं आपण पाहतो. मग या प्रतिनिधींनी एवढं छोटं काम त्यांना का सांगितलं नसेल, तर देव जाणे त्यात काय अडचण असेल का त्यांचं कोणी ऐकतच नसेल.
पण असो, या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी
गेली 7-8 वर्ष या परिसरामध्ये निसर्ग ग्रीन सारखी एक मोठी सोसायटी, ज्यामुळं अंबरनाथकरांचा एक सन्मान झाला, त्या सोसायटीमध्ये राहणारे हजारो नागरिक, त्यांना 7-8 वर्षापासून त्या प्रदूषणाचा त्रास आहे. आणि गेल्या आठवड्यामध्ये एका कंपनीमध्ये झालेला विषारी वायूचा स्फोट, त्यामुळं तर अनेक लहान मुलांपासून वयस्कर नागरिक गुदमरून पडले होते. अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांकडं कोणीतरी लक्ष द्यावं म्हणून या परिसरातले आमचे मित्र सगळे त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या आणि आम्ही काल परवा या विषयासाठी पत्र दिलं आणि आज नागरिकांच्या सह्यांची मोहीम आणि हे छोटेखानी आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा पाठपुरावा करून या परिसरातल्या नागरिकांचा प्रदूषणमुक्त शहर करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
अण्णा, जर हा आपला मागण्या मान्य नाही झाल्या तर रेल रोको करणार आहे असा तुम्ही इशारा दिलेला आहे, काय माहिती द्याल?
कारण काय, फक्त रोडच्या पलीकडं रेल्वे लाईन आहे. रेल रोको का करतात हा एक शेवटचा मुद्दा येतो की आमच्या जर मागण्याच मान्य नाही झाल्या तर माणूस रस्त्यावर उतरेल, रस्त्यावरून आणखी कुठे रेल्वेमध्ये जाईल. यावेळेस रेल्वेमध्ये गेला तर तो केंद्र शासनापर्यंत त्याचा आवाज जातो. म्हणून जर वेळ पडली तर आम्ही रेल रोको सुद्धा करू.
यावेळी शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेतला. तसेच हातात पोस्टर्स घेऊन आपल्या व्यथा मांडण्याचा प्रयत्नही केला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.